एक I T क्षेत्रातला एक कपल आलं माझ्याकडे. त्यातला एक मुलगा होता, त्याला divorce घ्यायचा होता. म्हटलं किती महिने झाले लग्नाला? तीन महिने झाले. म्हटलं इतक्या लवकर? म्हटलं का घ्यायचा आहे तुला divorce? माझी बायको आहे ना माझ्यावर सारखी संशय घेते की मी टॉयलेटमध्ये गेलो ना तरी ती चेक करते की नक्की हा कशासाठी गेला. किचनमध्ये गेला पाणी प्यायला गेलो तरी ती पाहते की हा खाली कोणत्या मुलीकडे पाहतोय. हाईट म्हणजे त्या दिवशी माझा लॅपटॉप तिने चेक केला, काही सापडलं, फेकून दिला लॅपटॉप.
ओह!
म्हणजे एवढं याने मोबाईल फेकून दिलेले आहे. आई-वडिलांना कसं सांगू मला कळत नाहीये. एवढा तो हे झाला होता की आता मला आता divorce घ्यायचा आहे बस.
हं.
तुझ्याकडनं काही मिस्टेक झाले असेल तर त्या क्लिअर कर तिच्याजवळ, पाहिजे तर मी बोलते तिच्याशी.
हां.
नाही मॅडम, ती बोलायला नाही मागणार. म्हटलं नाही, तू एकदा घेऊनच ये. तो तिला घेऊन आला. मग जेव्हा तिच्याशी बोलले की तू हे असं करते, हे तुला मान्य आहे का? तिने स्पष्ट सांगितलं, हो मला मान्य आहे. म्हणे मॅडम मला तसं नसतं करायचं, पण होतं माझ्याकडनं ते. तो खूप चांगला आहे, त्याचं कुठे नसेल पण, पण का माहीत की माझ्या मनात ते सारखं येतंय. मग तिच्या मूळ ज्या गोष्टींशी गेले त्यावेळेस समजलं की ती लहानपणापासून हॉस्टेलमध्ये राहिलेली मुलगी.
ओके.
तर आई-वडील हायफाय सोसायटीतले. मग मुलीला त्यांनी सरळ इकडे टाकून दिलं. मग तिला ॲक्चुअली आई-वडिलांचं प्रेम वगैरे मिळालंच नाही आणि ते मेकॅनिक लाईफ होऊन गेलं होतं त्यांचं.
हो.
आई, मुलगी, आई-वडील, मुलं, हे सगळं मेकॅनिकल. मग त्याच्यामध्ये ती कुठेतरी असं प्रेम शोधत होती, कुठेच भेटलंच नाही तिला. मग ती एवढी स-, सप्रेस होत गेली त्या गोष्टीतून.
हां.
मग म्हटलं तू मोबाईलवर सारखी काय पाहते? मग ती म्हटली की मोबाईलवर मी क्राईम डायरी पाहते, अ, बॉसची ती जे त्याच्या असिस्टंटशी लफडं पाहते, असं.
ओह!
ह्या जेव्हा त्या गोष्टी ती तिने सांगितलं माझी सर हिस्ट्री फक्त हेच आहे. मग तेव्हा कळलं की सारखं हे, हे पाहिल्यामुळे पण ते मनात सारखं असल्यामुळे हे झालेलं आहे.
हं.
मग ते कळालं मला. सायकिक झाली होती actually. She want to change की तिला म-, तिला तिचा नवराही पाहिजे होता, तिचं प्रेम पण होतं, पण तिला अधूनमधून जो हा त्रास होता ना तो काउन्सिलिंगनी बरा होणारा नव्हता. मग माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, सायकॅट्रिस्ट आहे ते.
हां.
मग डॉक्टरांकडे गेली, डॉक्टरांना मी पूर्वकल्पना दिली होती. त्यांनी काही नाही तर जास्त प्रश्नच नाही विचारले, ह्या गोळ्या खा तुम्ही आणि मला महिन्यानी दाखवायला या. तर तिच्यात एवढा बदल पडला ना त्या मुलीमध्ये की ती मुलगी थोडीशी रुळावर यायला लागली.
ओके.
म्हणजे संशय घेणं तिचं कमी झालं, थोडीशी शांत राहू लागली, झोप व्यवस्थित हे करू लागली, त्याला त्रास देऊ नाही लागली.
ओके.
ती आता कंप्लीट आउट ऑफ डेंजर आहे.